ह्या व्यक्तीची इतकी दहशत आहे, त्याने चर्सी गर्दुले लोक घेऊन आले, एक सात आठ जण होते. त्यांनी म्हणजे गावातल्या मुलींना वगैरे छेडण्याचे प्रकार चालू होते. आणि हा सगळा गुन्हा घडत असताना स्वतः प्रसाद इरकर तिथे उपस्थित होता. नमस्कार, मी रसिका भावेश पाटील, मी आकटन भंडाराळी येथील रहिवासी आहे. माझी तक्रार ही आहे की प्रसाद इरकर ह्या व्यक्तीने आमच्या आकटन गावामध्ये जी बिल्डिंग बांधायला घेतली आहे त्या बिल्डिंगची सी सी रद्द झालेली आहे आणि ह्या व्यक्तीची इतकी दहशत आहे, त्याने चर्सी गर्दुले लोक घेऊन आले, एक सात आठ जण होते. ही घटना घडलेली आठ एप्रिलला. त्या दिवशी त्याने संपूर्ण सकाळपासून ते मुलं तिथे उपस्थित होती आणि त्यांनी म्हणजे गावातल्या मुलींना वगैरे छेडण्याचे प्रकार चालू होते. दारू सिगरेट वगैरे सगळं पिऊन त्यांचे तमाशे चालू होते. आमच्याकडे विकृत प्रकारे एकदम हालचाली करणं ह्या प्रकारे आम्हाला छेडत होते. आणि हा सगळा गुन्हा घडत असताना स्वतः प्रसाद इरकर तिथे उपस्थित होता. आणि ते झाल्यानंतर आम्ही संपूर्ण गावकरी जमा झालो आणि आम्ही तक्रार नोंदवली. आणि जेव्हा आम्ही तक्रार नोंद म्हणजे जेव्हा संपूर्ण गावकरी जमा झाले होते तिथे हा प्रसाद इरकर नावाचा व्यक्ती गाडीमध्ये बसून आम्हाला उकसवत होता की हो करा करा अजून करा, म्हणजे एक प्रकारे आम्हाला धमकवायचाच प्रयत्न करत होता. ह्या ही घटना घडल्यानंतर जो आम्ही गुन्हा नोंदवला त्याच्यानंतर प्रसाद इरकरवर कुठलाही गुन्हा नोंदवला गेला नाहीये. त्याच्यासाठी आम्ही पुन्हा एकदा पुरावे जबाब पण आमचा नोंदवला होता. त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही मागणी केली होती की प्रसाद इरकरनेच हे ह्या सगळ्या घटना घडवून आणलेल्या आहेत, त्याच्यावर गुन्हा नोंदवून घ्या. परंतु ही अजूनही काही झालेला नाही आणि हे प्रकार तिथेच थांबलेले नाहीयेत, हे सतत घडतंय. आता आता सुद्धा अकरा ऑक्टोबरला रात्री सुद्धा त्याने पुन्हा तीच माणसं तिथे घेऊन आला तो आणि पुन्हा तेच प्रकार सुरू झाले, चरस गांजा घेऊन तमाशे करणं हे वगैरे. आणि ह्या सदर बाबतीत आम्ही तक गुन्हा म्हणजे तक्रार नोंदवली बारा वाजता. त्याच्यानंतर एकशे बारावर फोन करून जे पोलीस आले, सुरुवातीला दोन तीन जण आले, मग त्याच्यानंतर अजून पोलीस आले, त्यांचे अधिकारी भामरे होते ते सुद्धा आले. परंतु बारा वाजल्यापासून चार वाजेपर्यंत आम्ही तिथे होतो, पण कुणीही तसदी घेतली नाही पोलिसांनी आतमध्ये जाऊन त्यांना विचारायची की काय आहे काय, कारण की इतकी माणसं जर होती तरी पण तुम्ही विचारत नाहीये की का, म्हणजे नक्की आम्हाला कळत नाहीये की काय पोलिसांचे आणि त्याचे इरकरचे इतके घनिष्ठ संबंध आहेत का की एवढ्या सुद्धा तक्रारी येऊन सुद्धा त्याच्यावर कुठलाच गुन्हा नोंदवला जात नाहीये. आता तर आम्हाला अक्षरशः भीती वाटायला लागली की उद्या रस्त्याने जाताना कधी आमचा अपघात होईल किंवा काय होईल, की आमचा विनयभंग होईल किंवा अजून काही होईल. आणि हे सगळं झालं तर ह्याला जबाबदार फक्त आणि फक्त पोलीस प्रशासन आहे आणि हा इरकर आहे.
आता वेळ आमच्यावर अशी आली की आम्हाला तर आमच्या स्वतःच्या गावात आमची सुरक्षा नाहीये. आम्ही काय करावं, कोणाकडे दाद मागावी? पोलीस प्रशासन तर अजिबात मदत करत नाहीये. आमची मागणी आहे की ह्या सगळ्या गुन्ह्यामध्ये इरकरचं नाव समाविष्ट व्हावं. तो जे हे जे प्रकार करत आहे धमकावण्याचे, अंगावर गाडी घालणं, गाडी म्हणजे आमच्या आमचा पाठलाग करणं, ही अशी चरस गांजा घेणारी मुलं घेऊन येणं, ह्या प्रकारांमुळे आम्ही एका दहशतीखाली वावरतो आहे. पोलीस प्रशासन कधी जागवणार, कधी आम्हाला मदत करणार की खरंच इरकरने इरकरच्या बिल्डिंगमध्ये त्यांचे काही इन्व्हेस्टमेंट आहे का की त्याच्यामुळे पोलीस आम्हाला मदत नाही करत आहेत? कधी थांबणार आहे हे सगळं? माझी ही तक्रार आहे, प्लीज या इरकरवर गुन्हा नोंदवा आणि योग्य ती ऍक्शन घ्या.